नमस्कार मंडळी, गहू दळता दळता आज एक पांडुरंगाचा अभंग म्हणणार आहे. हा. पंढरी जायाला औंदा नव्हतं माझं मन, देवा विठ्ठलाना चिठ्ठ्या पाठविल्या दोन. पंढरी जायाला औंदा नव्हती माझी छाती, देवा विठ्ठलाना चिठ्ठ्या पाठविल्या राती. पंढरी जायाला संग नेते ग आईला, तांब्याचा गडवा पाणी घाली ते ग जाईला. पंढरी जायाला संग नेते ग मी बापाला, तांब्याचा गडवा पाणी घाली ते ग चाप्याला. पंढरी जायाला संग नेते ग ना फुईला, तांब्याचा गडवा पाणी घाली ते ग रोईला. पंढरी जायाला संग नेते ग मामाला, तांब्याचा गडवा पाणी घाली ते ग रामाला. पंढरी जायाला संग नेते ग ना मावशीला, तांब्याचा गडवा पाणी घाली ते ग तुळशीला. पंढरी जायाला संग नेते ग काकाला, तांब्याचा गडवान पाणी घाली ते ना मकाला. पंढरी जायाला संग आईचा गलुगड, चंद्रग बागेमधी नाही धुयाला ग दगड. पंढरी जायाला संग आईचा ग पाताळ, पंढरी जायाला संग आईचा ग पाताळ. चंद्रभागेमधीन पाणी पाटाचा ग नितळ, चंद्रभागेमधी पाणी पाटाचा ग नितळ. इडून दिसती पंढरी हिरवी हिरवी, इडून दिसती पंढरी हिरवी निळी. देवा विठ्ठलाना लावल्या राज केळी, देवा विठ्ठलाना लावल्या राज केळी. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.